मी भाऊसाहेब राजाराम वाक्सवरे हो लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास म्हणून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करेन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडेन जय हिंद जय जे महाराष्ट्र श्री बजरंग मनोहर सोनवाने